भारतात सुरू झाली ई - passport सेवा, आता परदेशात प्रवास करणे भारतीयांसाठी आणखी सोपे. भारतीयांसाठी चिप आधारित बायोमेट्रिक ई - passport सेवा सादर करण्यात आली आहे. ह्या सेवाद्वारे भारतीयांना परदेशात प्रवास करणे आणखी सुरक्षित होणार असल्याची माहिती समोर येत आहे. आता ई - passport नेमकं आहे तरी काय जाणून घेऊयात. ई - passport हे एक प्रकारचं passport च आहे, पण अपग्रेडेड व्हर्जनमध्ये. थोडक्यात सांगायचं झालं तर ई - passport मध्ये एक खास मायक्रोचिप लावलेली आहे. ह्या चिपमध्ये तुमची वैयक्तिक माहिती, त्याचबरोबर बायोमेट्रिक डेटा जसं की फोटो, फिंगरप्रिंट इत्यादी हा सर्व डेटा सेव्ह केलेला असतो आणि हा सर्व डेटा सुरक्षित पद्धतीने एन्क्रिप्टेड असतो. हा डेटा केवळ अधिकृत स्कॅनिंग सिस्टमद्वारे वाचू शकतो. ह्या सेवाद्वारे फास्ट इमिग्रेशन आणि सुरक्षित डेटासारखे अनेक फायदे आपल्याला मिळते. त्याचबरोबर भारत देश आता 120हून अधिक देशांच्या यादीत सामील झाला आहे, जिथे हे तंत्रज्ञान आधीच वापरले जात आहे.
आता ई - passport बनवायचा कसा हे जाणून घ्या. ई - passport बनवण्यासाठी तुम्हाला काही प्रोसेस फॉलो करावे लागतील. सर्वात आधी passportindia.government.in ह्या वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन केल्यानंतर फ्रेश किंवा री इश्यू passport हा पर्याय निवडा. आवश्यक माहिती भरा आणि शुल्क ऑनलाईन भरा. मग जवळच्या passport सेवा केंद्रात किंवा प्रादेशिक passport कार्यालयात अपॉइंटमेंट बुक करा. दिलेल्या वेळी मूळ कागदपत्रांसह केंद्राला भेट द्या आणि सेवेचा लाभ घ्या.